Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याविषयी माहिती पाहणार आहोत. 8 जुलैपासून गावागावात शिबिरे भरणार आहेत. तर ही शिबिरे कशासाठी भरणार आहेत याबद्दल माहिती पाहूयात. 1 नंबर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यभर कार्यान्वित झालेली आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये लाभ देण्यात येणार आहे. तरी 21 ते 65 या वयोगटातील सर्व महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. 2 नंबर, या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी नारी शक्ती दूत हा ॲप कार्यान्वित करण्यात आलेला आहे. परंतु या ॲपच्या माध्यमातून अनेक महिलांना या योजनेचे फॉर्म भरताना अडचणी येत आहेत. त्यामुळेच सदर महिलांना या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी 8 जुलै 2024 सोमवारपासून संपूर्ण राज्यभर विशेष शिबिरे आयोजित केली जाण्याची शक्यता आहे, जेणेकरून ज्या महिलांना अडचणी येत आहेत त्यांना फॉर्म भरण्यासाठी मदत होईल. 3 नंबर, 8 जुलैपासून संपूर्ण राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडीमध्ये विशेष शिबिरांचे आयोजन केले जाईल याची शक्यता आहे, जेणेकरून ज्या महिलांना फॉर्म भरण्यासाठी अडचणी येत आहेत त्यांना मदत होईल. 4 नंबर, या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रति फॉर्म 50 रुपये मानधन देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. यामुळेच या योजनेचे फॉर्म इतरत्र न भरता ते फॉर्म तुम्ही अंगणवाडीमध्ये भरल्यास महिलांना कोणत्याही स्वरूपाचा आर्थिक दंड सोसावा लागणार नाही. सोबतच योजनेचे अर्ज देखील अचूक भरले जातील आणि तुमची कोणत्याही प्रकारची माहिती फॉर्ममधील चुकणार नाही. 5 नंबर, अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविका आणि तत्सम अधिकारी व कर्मचारी हे ऑफलाईन स्वरूपात महिलांना योजनेचा फॉर्म आणि हमीपत्र पुरवतील.
हे PDF form महिलांनी काळजीपूर्वक भरावेत. त्यामध्ये नमूद सर्व माहिती व्यवस्थित भरून तो फॉर्म आणि सोबतच हमीपत्र अंगणवाडीमध्ये दाखल करावे. सोबतच आवश्यक असणारे कागदपत्रेसुद्धा फॉर्मसोबत जोडून द्यावीत. यामध्ये कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत? तर कागदपत्रामध्ये प्रामुख्याने 1 नंबर आहे आधार कार्ड. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. 2 नंबर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक कागदपत्र आवश्यक असेल. 3 नंबर उत्पन्न प्रमाणपत्र हे पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही. उर्वरित महिलांनी वार्षिक 2.5 लाख रुपये पर्यंतचे कुटुंब प्रमुखाचे उत्पन्न प्रमाणपत्र सादर करावे. 4 नंबर अर्जदाराचे हमीपत्र. 5 नंबर बँक पासबुक आणि पहिल्या पानाचे झेरॉक्स. 6 नंबर अर्जदाराचा फोटो. 7 नंबर महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र किंवा पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक सादर करणे आवश्यक असेल. आणखीन एक महत्त्वाची बातमी. 6 नंबर महिलांना अर्जात भरलेल्या माहितीवरून या योजनेचे फॉर्म नारी शक्ती दूत ॲपमध्ये ऑनलाईन भरण्याचे काम अंगणवाडी सेविका व तत्सम अधिकारी व कर्मचारी करतील. अशा प्रकारे या योजनेची कार्यपद्धती अत्यंत साधी व सोपी व सुरळीत करण्याचा विचार केलेला आहे, जेणेकरून महिलांना फॉर्म भरण्यास कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. 7 नंबर माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांनी जवळच्या अंगणवाडी.
मध्ये संपर्क साधून त्या ठिकाणी या योजनेचे PDF form घ्यावेत आणि त्यांची प्रिंट काढावी आणि त्या योजनेचा लाभ घ्यावा. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.